हाय हॅलो नमस्ते, मी शुभांगी, शुभांगीच कट्ट्यावर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की माझ्या पुतणीचं ना मागे लग्न झालं, तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर टाकलेले होते. तर लाँग व्हिडिओ ना म्हणजे मी आज पाहिलं का टाकायचा राहून गेलेला आहे, म्हणजे माझ्याकडून अपलोड करायचा राहून गेला आहे, तर मी तो व्हिडिओ आज अपलोड करणार आहे. तर तुम्ही नक्की पहा. आणि ते करंजा पुऱ्या वगैरे असं हे करतात ना लग्नाच्या आधीचं, तर तो व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्की पहा. आणि आमच्या आजीने खूप छान गाणे म्हटले, ते पण तुम्ही एन्जॉय करा. चला तर मग.
तर आता ना पुऱ्या करत आहोत, तर पाते लाटून घेतले.
हां बरं.
तर अशा पद्धतीने ना पुर पुऱ्यांचं सारण भरून घेतलं आहे पात्यांवरती. त्यानंतर दूध पाणी असं हे करून आणि काडकीच्या साहाय्याने असं फिरून घ्यायचं. मस्त आपल्या पुऱ्या चालू आहे इथं, बघू शकता तुम्ही. त्यानंतर वरून हे असं पातं लावून दाबून घ्यायचं, मस्त प्रेस करून घ्यायचं गोल गोल करून. तर अशा पद्धतीने मस्त वर्षा दीदी पाते मस्त लावून घेते, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने पुऱ्या करायचं पण काम चालू होतं आणि चेष्टा मस्करीचं पण काम चालू होतं. तर असं सगळे एवढे एकत्र जमल्यानंतर खूप मजा येते आणि मग तेच आता आम्ही एन्जॉय करत होतो. मग आता इकडे काय तर पुऱ्या लाटून झाल्या, त्यानंतर मी तळण्यासाठी
पुऱ्या तळण्यासाठी बसले, तो काही व्हिडिओ घेता आला नाही. तर मग इकडे डायरेक्ट आता आम्ही करंजा करणार आहोत. तर मग या दोघी आज्या म्हटल्या का आम्हाला पण घे बाई व्हिडिओ, आमचे पण फोटो काढ.
अक्का काय या.
म्हटले काढते ना लगेच. मग इकडे मम्मी ते सगळे बसले होते, मग त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि अशा पद्धतीने मग आपल्या करंजा करायला सुरुवात झाली. तर बघू शकता तुम्ही या खाली बसलेल्या बायांपेक्षा ना आमच्या दोन्ही आजीबाईंना तर एवढी हौस, तर त्या म्हणायच्या का वरती पहा गं, लगेच बघितलं तर आमचं इकडं हळदी कुंकवाचं आम्ही कार्यक्रम आटपून घेतला.
व्हिडिओ काढत होते ना,
त्यानंतर मग आपल्या आजींचे गाणे सुरू झाले, तर ऐका यांचे गाणे.
गणपती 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 माझ्या
साडी नीट करून साडी नीट करून साडी नीट करून या.
गणराया गणपती बाई पती गपती बाई पती. गोळ घागराच्या ग सई बाई ग बाई, सारा जाऊ दिवती बाई वती गवती बाई वती. गोळ घागराच्या गा सई बाई ग बाई, सार जाऊ बिवती बाई वती गवती बाई वती. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. माझ्या कार्याला गा सई बाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
गोळ घागराच्या.
गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
गोळ घागराच्या ग सई बाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
गोळ घागराचे गा सई बाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणरायाची मदत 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 मदत.
माझ्या कार्याला गा सई बाई ग बाई, गणरायाची मदत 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 मदत.
गणरायाची मदत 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 मदत.
गणरायाची मदत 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 मदत.
गोळ घागराच्या ग सई बाई ग बाई, आली सारजा कुदत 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 कुदत.
गोळ घागराच्या गा सई बाई ग बाई, आली सारजा कुदत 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 कुदत.
आली सारजा कुदत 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 कुदत.
आली सारजा कुदत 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 कुदत.
बस. हा, लाटा.
अक्षयचा अक्षयच्या लग्नात अजून काका मामाजवळ आमच्या दोघीचे फोटो.
हा ना.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, चिखल कशियाचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
चालेल, खुर्ची घेऊन इकडं काढ व्हिडिओ, एका ठिकाणी बसून ठेवायचं.
अंकिताबाईचा ग सईबाई ग बाई, बाप नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
अंकिता बाईचा ग सई बाई ग बाई, बाप नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
बाप नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
काढता का असं?
बाप नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, चिकुल नाही चिखलाई चिखलाई गलाई चिखलाई.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, चिखल नाही चिखलई बाई लई गलई बाई लई.
चिखलाई चिखलाई.
आई गाई बाई आई.
मांडवाच्या दारी ग
हा.
इकडे
सईबाई ग बाई, राजनाई राजनी रीती रीती बाई रीती ग रीती बाई रीती.
अगं इथून छान येईल.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, राजन रीती रीती बाई रीती ग रीती बाई रीती.
मांडवाच्या दारी ग सई, मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, नाली नवरीची चुलती बाई चुलती ग चुलती.
फोकस करू का?
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, नाली नवरीची चुलती बाई चुलती ग चुलती बाई चुलती.
का रे?
नाली नवरीची चुलती बाई चुलती ग चुलती बाई चुलती.
नाली नवरीची चुलती बाई चुलती ग चुलती बाई चुलती.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, राजन रीता रीता बाई रीता ग रीता बाई रीता.
मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, राजन रीता रीता बाई रीता ग रीता बाई रीता.
राजन रीता रीता बाई रीता ग रीता बाई रीता.
राजन रीता रीता बाई रीता ग रीता बाई रीता.
अंकिता बाई ग सई बाई ग बाई, नाला नवरीचा चुलता बाई चुलता ग चुलता बाई चुलता.
अंकिता बाईचा ग
आंटी मॅम तुम्ही डोक्यावर पदर घ्या.
नाला नवरी
मी फोन इकडे गेले, घ्या डोक्यावर पदर.
चुलता ग चुलता बाई चुलता.
फुई राहिली, भाऊ राहिला.
हा ना, त्याचं काय राहतंय का मला सांग.
तर इथं आमचं साच्याच्या साह्याने मस्त करंजा भरायचं काम चालू होतं आणि मस्त आता काही चेष्टा मस्करी ते तर चालूच राहत, ते चाललंच होतं. आणि मग अशा पद्धतीने मस्त आम्ही करंजा करून घेतल्या आणि त्यानंतर मग एवढं झाल्यानंतर मग पुढची आवराआवर करून घेतली. तर मग अशा पद्धतीने असे सगळे पण जमले का खूप असा आनंद वाटतो आणि मला तर खूपच छान वाटत होतं. स्पेशली सगळ्यांनाच पाहून हे करून माणसाला एकदम भरल्यासारखं वाटतं. तर मग असं या पद्धतीनं मस्त आम्ही करंजा करून घेत होतो. तर माझी भाची म्हणे चला कोणाच्या पटकन होता, तर मग एक नंबर तर काही माझीच झाली. अशीच चेष्टा मस्करीमध्ये निघून गेला टाईम, कसा काय ते कळालंच नाही.
मांडवाच्या दारी आगानाचा पगाना आणि सोनगावाची सोनगावची पाहुणी नेली वागाना तर तीन वार तपास लागाना.
चांदीच्या ताटात खडीसाखरीचे खडे, संदीप रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या पुढे.
आत्मरूपी करंड्याला देहरूपी झाकण, भिका पाटलांना परमेश्वराचं राखण.
महादेवाच्या पिंडीला बेलवाती वाकून कैलास रावांचं नाव घेते तुमचा मान राख.
मुंबईची मम्मा देवी, कलकत्तीची कालिका, अनिल पाटलांचं नाव घेते, अनिल पाटलांचं नाव घेते मुदगुलांची बालिका. पडला पाऊस, मुंबईला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, मामानं केले कन्यादान, मावशीनं केला आहेर, अनिल पाटलांसाठी सोडली मी माहेर.
पेरूच्या झाडावर पोपट होता गमतीला, अक्षरावांचं नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला.
व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल ना प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.